हॅलो एव्हरीवन, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कॉर्नची भेळ. आता पावसाळ्याचा दिवस आहे, त्यामुळे मक्यास आपल्याला बाजारात सर्रास मिळतात. तर मक्याचे वेगवेगळे प्रकार कसे करायचे आपण आज बघणार आहोत. त्यामध्ये आपण कॉर्नची भेळ बनवणार आहे. तर आपण गरम पाण्यात कॉर्न उकडत ठेवलेले आहे, त्यामध्ये थोडी पाव चमचा हळद टाकणार आहोत आणि थोडं चवीनुसार मीठ घालणार आहे आणि ते एक पाच दहा मिनटं उकळून घेणार आहोत. आपण मक्याचे दाणे असे ड्रेन करून घेतले आहे. आपण गरम गरमच मका आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण हे साहित्य घेतलं आहे. एक कांदा बारीक चिरून, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, सिमला मिर्च बारीक कट करून घेतली आहे, शेंगदाणा घेतले आहे भाजलेले, मीठ, चाट मसाला, लिंब आणि शेव असं आपण मक्याच्या भेळेसाठी हे करणार आणि बटर घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, यामध्ये मके काढून घेणार आहे बाऊलमध्ये. त्यामध्ये कांदा घालणार आहोत, टोमॅटो घालणार, सिमला मिर्च, शेंगदाणे घालणार आहोत आणि बटर घालणार आहोत आपण यामध्ये. हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार आणि चाट मसाला, लिंबा पिळणार आहे आणि एकत्र करूया आपण. गरम कॉर्न असल्यामुळे हे बटर आपलं मेल्ट होतं. हे बघा, म्हणून कॉर्न गरम गरम पाहिजे, म्हणजे आपलं बटर त्याला मेल्ट होतं. ही हे वेळ नक्की तुम्ही ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि पावसाळ्यात तुम्ही एकदा केली तर नेहमी करत राहाल. यामध्ये आपण एक याची चटणी घालणार आहोत, हिरवी मिरची आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी घालणार आहोत. त्यामुळे एक वेगळा छान टेस्ट बॅलन्स होणार.
कोथिंबीर घालणार आहोत. आपली भेळ रेडी आहे. शेव घालणार आहोत. आपली कॉर्न छान पावसाळ्यात कॉर्न भेळ रेडी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही नेहमी कराल. पाऊस आला की तुम्ही ही तुम्हाला मक्याची भेळेची आठवण येईल, कॉर्न भेळेची. आपण आता ती सर्व करूया. आपली कॉर्न भेळ रेडी आहे. तुम्ही पावसाळ्यात नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल, टेस्टी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.